नमस्कार. कवितेचं नाव आहे यंदा घरी ये इठ्ठला आणि कवितेचे कवी आहेत कवी अभि मुंडे. चला वाचूयात. सोडी इट पाया खाली, घेई पंढरी पाठीला. सोडी इट पाया खाली, घेई पंढरी पाठीला. सवाशिनीला घेऊन यंदा घरी ये इठ्ठला. दर इष्टी गावाकडली हान मोहर बस खिडकीला. दर इष्टी गावाकडली आणि मोहर बस खिडकीला. खड्ड लई र वाटणी, उगा कंबरड मोडशीला. उतरल्या उतरल्या पाटी दिसल गावाची. उतरल्या उतरल्या पाटी दिसल गावाची. हार नाव दिसणार नाही, पाटी जुनी हाय गावाची. हा दर बायकूचा आणि थेट चाला याला लाग. हा दर बायकूचा आणि थेट चाला याला लाग. घर तिथंच रे माझ, आपल्या मारुतीच्या माग. हालस का र बाबा, थांब दारातच तिथं. हर आलास का र बाबा, थांब दारातच तिथं. हर सून पहिल्यांदा घरी आली या, नग मोडायला रीत. हान तू तू घे ग उखाना रुक्मिणी, माझं झालंय ववळून. तू घे ग उखाना रुक्मिणे, माझं झालंय ववळून. कशी लाजती बघा, गेलं गाल लालावून. घे न्हावून इठ्ठला, आलंय आधन पाण्याला. हर घे न्हावून इठ्ठला, आलंय आधन पाण्याला. हान ते धोतर गजाबाच धाडलंय आनया सोन्याला. हान तू तू चल ग माया बर, लई काम पडले ती. तू चल माया बर, लई काम पडले ती. उद्या एखादच हाय ना, लाग मळा याला वाती. हान तू बस घाल मांडी, जरा खाऊन घे बघ. तू बस घाल मांडी, जरा खाऊन घे बघ. वारी चुकली यंदा आमची, हान झाली तुम्हा दग दग. निरशा दुधात खाया भाकरी चुरून. निरशा दुधात खाया भाकरी चुरून. हान पड जरा आता, मी आले शेतात जाऊन. म्हातारी शेतातून सामान घेऊन आली आणि म्हणाली, धाव र इठला, हर हे सरपण लई जड. हर धाव र इठला, हे सरपण लई जड. उतरू लाग जरा, क्यालो वयानं अवघड. मग कशी हाय पंढरी, हान तू तू बरा आहेस ना बाबा? कशी हाय पंढरी, हान तू बरा आहेस ना बाबा? जरा बस मायापाशी, हायस कवापासून उभा.
रातीचा पार झालाय, ठेव मांडीवर डोकं. हर रातीचा पार झालाय, ठेव मांडीवर डोकं. हन हन तू होतास ना र तिथं जवा गेला माझा ल्योक. तू तू होतास ना र तिथं जवा गेला माझा ल्योक. काळा सावळा होता, लई शांत स्वभाव. काळा सावळा होता, लई शांत स्वभाव. भोळा होता जरा, पांडुरंग त्याचं नाव. भोळा होता जरा, पांडुरंग त्याचं नाव. जिंदगी समधी त्याची शेतातच गेली. हन मग मयत बी आम्ही त्याची शेतातच केली. तेवढ्यात एका इस्मानं म्हातारीला रडताना पाहिलं आणि म्हणला, रडू नकोस ए म्हातारे, पूस डोळ्यातलं पाणी. हा ग, रडू नकोस ए म्हातारे, पूस डोळ्यातलं पाणी. हन काय एकली बडबडती या उगा येड्यावानी? आणि बोलत होती कुणा संग, इथं कुणी बी नाय. बोलत होती कुणा संग, इथं कुणी बी नाय. आणि त्या आरतीचं ताट कुणाचं? तुला इट्टल आलं का काय? हा, आणि त्या आरतीचं ताट कुणाचं? तुला इट्टल आलं का काय? तुला इट्टल आलं का काय? तुला इट्टल आलं का काय?
धन्यवाद.
धन्यवाद.